नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी Nitinkumar Deore. मित्रांनो, शेतकरी बांधवांचा जो जिव्हाळ्याचा विषय असतो तो म्हणजे शेतरस्ता, याबाबत या आजच्या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. मित्रांनो, अठराशे ब्याण्णव ते एकोणावीसशे तीस या कालावधीमध्ये म्हणजे ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वप्रथम जमीन मोजणी करण्यात आली. मोजणीनुसार त्या ठिकाणी गट नंबर आणि नकाशे तयार करण्यात आले. त्याचबरोबर पहिल्या वेळेस त्या ठिकाणी कोणत्याही जमिनीची कर आकारणी करण्यात आली आणि जमाबंदी या कालावधीमध्ये करण्यात आली. मग मित्रांनो, एकोणवीसशे तीसपासूनचे जे काही जुने नकाशे आहेत तर ते आज तागायत त्या ठिकाणी वापरात आलेले नकाशे आहेत. या नकाशांवर मित्रांनो विविध गट नंबर यांच्यामधून जाणाऱ्या भरीव दोन रेषांनी दाखवलेला रस्ता असतो, कधीकधी तुटक दोन रेषांनी दाखवलेला रस्ता असतो, कधीकधी एक तुटक रेषा त्या ठिकाणी यांनी दाखवलेला रस्ता असतो. मग मित्रांनो, नेमकी नकाशा जेव्हा आपण काढतो, जेव्हा आपण आपल्या शेताच्या आजूबाजूचे जे शेतकरी आपला रस्ता अडवता आणि ज्यावेळेस आपण बघतो की नकाशामध्ये या रस्त्याचा उल्लेख आहे का, तो रस्ता जरी गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षापूर्वीचा असला तरी आपण नकाशा जेव्हा बघतो तेव्हा नकाशामध्ये ज्या काही तुटक रेषा, भरीव रेषा, सिंगल रेषा त्या ठिकाणी दाखवलेली असते, मग त्याचा अर्थ नेमका काय होतो याबाबत आपल्याला माहिती नसते आणि त्यामुळे मग नेमकं आपल्या शेताला किंवा आपल्या गटाला रस्ता आहे किंवा नाही याबाबत आपल्या पुढे प्रश्न निर्माण होत असतो. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये नकाशामध्ये ज्या काही तुटक रेषा, भरीव रेषा, सिंगल रेषा या पद्धतीच्या रेषा दाखवलेल्या असतात, तर त्या अनुषंगाने रस्त्यांचे किती प्रकार असतात आणि या तुटक रेषा किंवा भरीव रेषांचा अर्थ काय होतो याबाबत माहिती देणार आहे. शेतकरी बांधवांनो, आपला गट जो आहे, आपल्या गटालगत जर त्या ठिकाणी वर्षानुवर्ष चालणारा शेतरस्ता असेल, वर्षानुवर्ष चालणारा ग्रामीण रस्ता असेल किंवा वर्षानुवर्ष चालणारी पायवाट असेल तर त्याचा उल्लेख हा त्या ठिकाणी नकाशामध्ये असणं गरजेचं आहे. नकाशामध्ये जर या गोष्टींचा उल्लेख असेल तर भविष्यामध्ये जर आपला रस्ता कोणी अडवला किंवा बऱ्याच वेळेला काय होतं की आपला वर्षानुवर्ष पूर्वापार चालणारा म्हणजे आपल्या आजोबा पंजोबापासून चालणारा शेतरस्ता अचानक कुणीतरी त्या ठिकाणी शेतकरी तयार होतो आणि तो खड्डा खोदून किंवा दगड लावून किंवा काटेरी कुंपण करून त्या ठिकाणी आपली जी शेतरस्त्याची जागा असते किंवा जो शेतरस्ता असतो तर त्याची ते अडवणूक करत असतात. मग अशा वेळी मात्र मग आपली मोठी पंचायत होते आणि मग हा शेतरस्ता तो म्हणतो, समोरचा शेतकरी म्हणतो की याचा काय पुरावा आहे की माझ्या शेतातून जाणारा हा शेतरस्ता तुमचाच आहे.
आपल्याला प्रश्न पडतो की साठ सत्तर ऐंशी वर्षापासून माझे पूर्वज हा शेतरस्ता वापरत होते आणि हा कोण आला मला अचानक त्या ठिकाणी थांबवणारा किंवा रोखणारा. मग आपण जातो तालुका निरीक्षक भूमी अभिलेख या कार्यालयामध्ये, म्हणजे मोजणी कार्यालयात किंवा तलाठ्याकडे जातो. त्या ठिकाणी तलाठी आपल्याला गाव नकाशा दाखवतो की या आपल्या गावाचा नकाशा असा असा आहे आणि तुमचा गट नंबर हा आहे आणि या गटापासून तर ज्या शेतकऱ्याने गट अडवलेला आहे किंवा रस्ता अडवलेला आहे तर त्या शेतकऱ्याच्या गटापर्यंत किंवा त्याच्या गटातून तुमचा जो शेतरस्ता जातो तर त्याचा उल्लेख नकाशामध्ये नाही. मग त्यावेळेस मोठा धक्का त्या ठिकाणी आपल्याला बसतो आणि मग मात्र आपली पंचायत सुरू होते. मित्रांनो मित्रांनो या नकाशावरील ज्या काही रेषा असतात तर त्यांचा काय त्या ठिकाणी अर्थ होतो हे आधी समजून घेऊया. जर ग्रामीण रस्ता असेल, जो गावातून त्या ठिकाणी शेताशेतामध्ये जाणारा वर्षानुवर्ष वापरला गेलेला जर ग्रामीण रस्ता असेल तर त्या रस्त्याला त्या ठिकाणी दोन भरीव रेषांनी दाखवलेला असतो. आपण बरेचदा नकाशामध्ये बघितलेला आहे. मग हा जो रस्ता असतो तर तो रस्ता त्या ठिकाणी पंधरा पंधरा फूट म्हणजे असा तीस फुटाचा ग्रामीण रस्ता असतो. हा नकाशावर काही गटामधून किंवा गटाच्या लगत गटाच्या जवळून जात असतो. या रस्त्याचं जे क्षेत्र असतं तर त्या गटाच्या क्षेत्रामध्ये हा समाविष्ट केलेला नसतो, तर तो सेपरेट रस्ता म्हणून त्या ठिकाणी दाखवलेला असतो. दुसरा जो रस्ता आहे तर तो दुबार तुटक रेषांनी दाखवलेला असतो. याची जी रुंदी आहे किंवा याचं जे अंतर आहे तर ते त्या ठिकाणी साडेसोळा ते एकवीस फूट या पद्धतीने या तुटक दुबार रेषेचं जे काही रस्ता असतो तर त्याला त्या ठिकाणी गाडी मार्ग म्हटला जातो. हा गाडी मार्ग किंवा शेतमार्ग, शेतरस्ता जो असतो तर तो वर्षानुवर्ष त्या ठिकाणी वापरात असलेला वहिवाट रस्ता असतो आणि हा त्या ठिकाणी ज्या गटातून गेलेला असतो रस्ता, दुबार रेषा जी दाखवलेली असते तर त्या गटाच्या पोट खराब क्षेत्रामध्ये या रस्त्याचा उल्लेख असतो. आणि तिसरी जी रेषा असते तर ती सिंगल डॉटेड म्हणतो, म्हणजे एकेरी तुटक रेषा. मग ही एकेरी तुटक रेषा जी असते तर ती पायवाट असते. ही पायवाट त्या ठिकाणी बरेचदा काय होतं की सिंगल पायवाट जरी असली तरी शेतकरी त्यांच्या ॲडजस्टमेंटसाठी तो मोठा रस्ता करून घेत असतात, जेणेकरून त्या ठिकाणी गाडी बैल किंवा गाडी मार्ग त्या ठिकाणी तयार झालेला असतो. तर अशा पद्धतीचे तीन रस्ते त्या ठिकाणी आपल्याला नकाशावर उल्लेखित असतात. मग मित्रांनो, जर आपला नकाशावर रस्ता उल्लेखित असेल तर चांगलीच गोष्ट आहे, तो पुरावा आपण त्या ठिकाणी तहसीलदार यांच्या कोर्टामध्ये सादर करू शकतो. परंतु यदा कदाचित जर त्या रस्त्याचा उल्लेखच आपल्या नकाशावर नसेल तर त्या ठिकाणी मात्र आपल्याला ते प्रूव्ह करून द्यायचं असतं तहसीलदार कोर्टात की ही जुनी वहिवाट आहे किंवा ही परंपरागत पूर्वजांची वहिवाट रस्ता आहे आणि मग त्याचे काही फोटोग्राफ्स असतील, त्याचा काही खरेदी खतामध्ये उल्लेख असेल, त्याचा काही सातबाऱ्यामध्ये उल्लेख असेल किंवा एखादं असं दस्त असेल ज्याच्यावर त्या वहिवाटीचा उल्लेख आहे, तर तो अतिशय स्ट्रॉंग असा पुरावा तहसीलदार किंवा मामलेदार कोर्ट ॲक्टमध्ये त्या ठिकाणी पुरावा म्हणून गृहीत धरला जातो. म्हणजे अशा पद्धतीने मामलेदार किंवा तहसीलदार त्या पुराव्याच्या आधारे किंवा नकाशामधील उल्लेखित रस्त्याच्या आधारे त्या ठिकाणी आपल्याला रस्ता हा कायमस्वरूपी देऊ शकतात किंवा ज्या शेतकऱ्याने ती वहिवाट अडवलेली आहे तर ती वहिवाट मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम पाच दोन अन्वये ती वहिवाट मोकळी करण्याचा अधिकार हा तहसीलदार यांना आहे. अशा पद्धतीने गाव नकाशा जर तुमच्याकडे असेल तर तो प्राप्त करून घ्या किंवा नसेल तर भूमी अभिलेख कार्यालयातून किंवा तलाठी यांच्याकडून त्या ठिकाणी तुम्हाला कॉपी मिळू शकते आणि आपल्या गटाला त्या ठिकाणी रस्ता आहे का हे तुम्ही व्हेरीफाय करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.